मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कासेगावच्या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालाय बघा. आत्ताच एंट्री झाली बकासूरची. कुठल्या गावचा बैल आहे?
मुंबईवरून आलो.
मुंबईवरून आलाय. काय नाव आहे ह्याचं?
बादल.
बादल. आणि ह्याचं?
चिकण्या.
ह्यो चिकण्या. आज कसं पायऱ्याचं नियोजन लावलं?
घरचीच गाडी आहे.
हीच गाडी पळवणार आहे?
हो हो.
आधी पळवलेली?
नाही पळाली.
पहिल्यांदाच आहे.
हां.
आज कुठला तो कुठल्या खांदी पाहणार?
तो डावा.
का जशी गाडी लागेल तशी?
जसं हा जशी पावती
होय, मग काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला. स्वराज मित्रांनो मैदानात दाखल झालाय बघा. 855 पैसे मैदानाचा एक नंबरचा मानकरी. आज कुठली गाडी पळवताय मग, का तीच पळवताय?
नाही,
वेगळं नियोजन केलं का हो? ती गाडी चांगली पळत होती.
नाही, पण मातीचं रान आहे, ती कटनाला पळाली. मातीला एवढी नाही पळणार ती गाडी.
ताकदीचा एक बैल पाहिजे सांग.
ताकदीचं पाहिजे बैल.
है ना?
नाही, आपला मातीला कटनापेक्षा फुल चालतो आणखी.
फुल चालतोय.
हां.
वासरू टिकत नाही म्हणजे.
वास वास नाही टिकणार काय वाटत.
बरोबर बरोबर. सर, त्याचं काय नाव? शाहीर. शाहीर तुम्ही घेतला? कुठल्या गावाला आहे? होय. आज कुणा सगळं पाहणार शाहीर?
काय अजून कळायला
नाही काय आलं? ह्याला माहित आहे का बाह्याला?
त्याला नाही.
नाही होय. नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल हो?
संभाजीनगर.
संभाजीनगरचा. काय नाव आहे? रुद्रा.
रुद्र.
होय. तिकडं पण आता तुम्हीच होता काय?
हा.
दोन्ही व्यापली जायते.
हा.
ह्यो पहिल्यांदाच आणला इकडं रुद्रा?
पहिल्यांदा.
होय. आज कसं नियोजन लावलं ह्याचं?
आता नियोजन लखन आहे.
कुठलं?
कराड.
कुठला?
कोणता लखन? कराड.
शिवराज इंगवले.
हा.
1001 ना?
हा हा.
का काहीतरी ह्या साकडा 101. शिवराज इंगवलेचा लखन. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, दहेगावकरांचा पाखऱ्या पण दाखल झालाय. आज हीच गाडी पळवणार आहे. ही गाडी चांगली पळते. जोपर्यंत पळती जास्त स्पीडनं तोपर्यंत पळवायची.
तो पण पळवायची.
आता त्या दिवशी 2 नंबर केला आणि त्या आज काढला ना?
हो, त्या दिवशी बलमा सगळं 2 नंबर केलेला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सराचं सुंदर आहे. ह्यो कुठल्या गावचा सुंदर? शिर्डीचा सुंदर.
इकडे काय पहिल्यांदाच आलाय घाटावर तुम्ही?
नाही, घाटावर सहा गोला झाले इंद केसरी फलटणच्या मैदान कडनं सेम पास करून फायनल झाले.
होय. आता ह्यो कुठला फायनल झाला दिसतोय तो?
आता आमच्या 40 गावला.
40 गावला?
हो.
तो कुणावर झालेला?
तो शंभू बरोबर झाला आणि एक राजा नाही हिंद केसरी राजा इकडे पळाला छोटा बकासूरमध्ये, त्याच्यात 2 नंबर केला आणि शंभू मध्ये 3 नंबर केला. आठवड्यात 2 फायनल झाले त्याच्या आमच्या.
होय. आज कसं पैरा केलाय मग?
आज चेंडू आहे पलीकडे आमच्या संभाजीनगरचा, हो.
चेंडू आहे? चाल. कुठल्या गावचा बैल आहे हो? चिपळूणच आहे हे दोन्ही पण?
हो, दोन्ही.
त्याचं काय नाव?
म्हणजे पक्ष नाव त्याचं सुंदर.
पक्ष आणि सुंदर. आज ही जोडी पाहणार आहे?
हा, ही जोडी.
कुणी केलं नियोजन?
आम्हीच.
होय. आधी पाहिले?
हो, आधी पाहिजे. 2 नंबर केला चिपळूणमध्ये.
चिपळूणमध्ये केलेला?
हां.
चांगली पळती मग.
हां.
बघितले का जमीन वगैरे काय?
हां, बघायचे. चांगलं मैदान.
कसं आहे रान?
पाठी मोठी आहे मस्त. रान पण चांगलं.
इकडं मऊ आहे.
मऊ. आमच्याकडे कडक रान असतं.
है ना?
रानाचं माता.
मग इथं पायथ्याला असं वाटतंय?
हा पय.
मऊ रानात पहिल्यांदाच आहे.
इथला पुसेगावचाच आहे.
पुसेगावचाच आहे?
पुसेगावचाच आहे.
हा. आणि अक्का पण दाखल झालाय. नमस्कार. यक्काच किती दिवसातून बाहेर काढला?
15 दिवसात.
15 दिवसातनं काढला. गॅप चांगला देताय तुम्ही का हो? किती जाती झालं हो आता?
दुसराच आहे.
दुसरा आहे अजून? हे लय मोठ्या मापाचं होईल.
मोठ्या मोठ्या.
अजून दुसरा आहे तर एवढं मोठं आहे, है का ना? दात नाही लावत अजून?
4 महिने.
तुम्ही गॅप टाकताय चांगला आहे ना?
या 5 आपलं 15 दिवसाच्या आत बैल पळत नाही.
आज कसं नियोजन लावलंय मग?
काही घरचा साजे.
घरचा साज आहे? सरपंच का शंभू?
सरपंच.
सरपंच आहे.
शंभूला चिमण्या पळणार.
होय, चालतंय. नमस्कार मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर बी मैदानात दाखल झाला बघा. कोळ्याचा 1 नंबरचा मानकर आहे. आज काय तीच जोडी पळवत आहे का?
नाही, आज मधने नियोजन केलं.
विजय मधने?
हां.
होय. बाल्याची तब्येत मेंटेन ठेवली आता?
हो, झाली आता.
है का ना?
हां.
तब्येत नीट ठेवली की स्पीड वाढते त्याचं, आहे ना?
वाढते, आपोआपच पळते. तब्येत तर लागते ना.
लागते हा? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गजा 4x4 दाखल झालाय बघा मैदानात. नमस्कार.
नमस्कार सर.
किती वाजता आला?
सकाळी आलो या.
सकाळी आलाय? किती वाजता?
ते आले 6 वाजता.
6 वाजता आलाय. आज कसं नियोजन लावले माहित आहे का? शेटने केले? होय. मावळ मुळशी. काय नाव आहे ह्याचं? शंभू आहे. आज कुणाचं नियोजन केलं शंभूचं? वजीर संघ. फायनल वगैरे किती झाले त्याचं?
नवीन आहे मी आम्ही.
दुसरं सेमी पास झाला होता, गट सेमी पास झालाय त्याचा.
होय, चालतंय. आपण बैल मैदानात दाखल झालाय बघा.
असं कशात हे करत हां.
हा नांद्या ना हो? नांद्या पालवे साहेबांचा, पालवे साहेबांचा नांद्या. मागच्या वेळेला फायनल कुठलं झालेलं हो?
कुंडलला, परत सदाशिवनगर.
सदाशिवनगर. त्या अकलूजला लय भारी गाडी पाहिलेली है ना. आता सायदाती झाला असेल का हो?
सायदा ते.
आदतमध्ये होता तेव्हा बघितलेला आम्ही, व्हिडिओत बघितलेला.
वर्षभर बैल म्हणजे आजारी होता.
हा, आजारी होता. आता चांगला पळायला लागला. किती दिवसाचा गॅप असतो?
8-10 दिवसाच्या गॅप.
10 दिवसाच्या ना? 10 दिवसाच.
आठवड्याच्या गॅप.
त्यामुळे टिकून पाहणार बैल है ना. आज कसं नियोजन लावलंय?
आज दहीगावचा पाक हीच गाडी आहे.
हा हीच गाडी आहे.
हां.
या गाडीला गतीला आहे बरं का.
हीच गाडी आहे.
ही गाडी जर टिकून पाहिली ना तर गाडी ही जाईल तिथं राहते.
चांगली गाडी
तो पण बैल आता चांगला पळतोय.
जिथं जाईल तिथं राहिली ही गाडी.
हो, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
रायफल 8181 आणि सिकंदर पण मैदानात दाखल झालाय बघा. किती वाजता आला?
आलोय 6:30.
6:30ला? लवकर आलाय. जागा एका साईडला पकडले, दुसऱ्या साईडची दिसना झाली.
हो. गेली पुढे सगळी.
फाटी बघायला.
फाटी बघा.
रायफल लय दिवसात बाहेर काढला का हो इकडं?
हो, लय दिसत नाही.
मुंबईत होता ना?
बैल मुंबईला नव्हता, घरीच होता.
हा.
आरामावर ठेवलाय.
आरामावर ठेवलेला.
हो.
आणि सिकंदर?
सिकंदर पळला आत्ता मध्ये.
होय. आज कसं नियोजन पायऱ्याचं लावलंय?
पायरा सचिन शेटनी केला आहे.
सचिन शेटने केलंय. आणि ह्याचं सिकंदरचं?
सिकंदरचा बी नाशिकचा बैल घातला.
नाशिकचं आहे. चालतंय. नमस्कार. काय बायलाच नाव? नाव काय बायलाच?
बोरकरांचा संग्राम.
भोरचा संग्राम. होय. फायनल झालेलं दिसते बैलाच तुमच्या का हो?
15 फायनल आहेत.
15 झाले ती?
लगातार 15 फायनल.
कुठलं कुठलं?
बोळीनी फायनल चालतंय 15, प्रत्येक अड्ड्यात फायनलला.
होय. उजवीलाच पळतोय का?
हा, उजवीला, डावीलाच पळतो.
हां.
नाही का, उजवी पळतो पब्लिक म्हणजे काय.
आज कसा पायरा केला मग?
आज अमर जाधव अटील ड्रायव्हरने नियोजन केलं.
अटील ड्रायव्हरने केलं. चांगला असेल नियोजन.
हो.
मित्रांनो, चिक्या पण दाखल झालाय मैदानात. शेठ नमस्कार. किती वाजता आला?
आता जस्ट.
आत्ताच आलाय.
7:30 वाजता.
कसं आहे मैदान? फाट्या बघितल्या?
फाट्या नाही बघितल्या अजून, बैल बांधतात बघायचं.
होय. आज रेवट्याच आहे. विठ्ठल नानांचा आणि अजय शेठ यांचा तेजा पण मैदानात दाखल झालाय बघा. आणि हा पुष्पा, कडगुणचा पुष्पा मैदानात दाखल झाला. इकडे नाना पण आलेत. नाना नमस्कार. किती वाजता आला? आत्ता आला. इकडं भारत, भारत आणि शिवशास्त्र आहे ना? हा बैशेट नमस्कार. कसं केलं नियोजन आज? घरची गाडी पाहणार आहे आणि त्याच्याच शेटणी केलंय. चालतंय.